बघा, तळाची त्रिज्या सात सेमी व उंची चोवीस सेमी असलेल्या शंकूचे वक्र पृष्ठफळ किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. हा शंकू उदाहरणार्थ या शंकूची तळाची त्रिज्या लक्षात घ्या, म्हणजे हा काय तळ, या तळाची जी त्रिज्या आहे लेकरांनो, ही त्रिज्या गणित म्हणते की सात सेंटीमीटर. किती? सात सेंटीमीटर. आणि या शंकूची लेकरांनो लक्ष द्या, या शंकूची ही उंची चोवीस सेंटीमीटर. प्रश्न विचारला शंकूचे वक्र पृष्ठफळ किती? शंकूचे वक्र पृष्ठफळ काढण्याचं सूत्र पाय आर एच, ते आपण काढूच. मात्र एच म्हणजे उंची, मात्र कोणती उंची त्या सूत्रातली? तर या शंकूची ही तिरकस उंची, ही जी तिरकस उंची आहे ही तिरकस उंची. शंकूचं वक्र पृष्ठफळ काढण्याचं सूत्र आहे पाय आर आणि एच. मात्र यामधला हा एच म्हणजे ही तिरकस उंची, ही तिरकस उंची शंकूची प्रथमतः काढा. लक्ष द्या, शंकूची तिरकस उंची मग ती कशी काढायची? त्याचं सूत्र आर वर्ग अधिक एच वर्ग, त्रिज्येचा वर्ग आणि प्रश्नामध्ये दर्शवलेल्या उंचीचा वर्ग. इथं त्रिज्या तळाची सात म्हणजे सातचा वर्ग, उंची शंकूची ही जी उंची आहे लक्षात घ्या, ही उंची आहे चोवीस सेंटीमीटर, म्हणजे काय तर चोवीसचा वर्ग, वर्गमुळात सातचा वर्ग एकोणपन्नास अधिक चोवीसचा वर्ग पाचशे शहात्तर म्हणजे वर्गमुळात सहाशे पंचवीस आणि सहाशे पंचवीसचा वर्गमूळ पंचवीस सेंटीमीटर म्हणजे शंकूची तिरकस उंची. लक्ष द्या. आता या शंकूचं वक्र पृष्ठफळ लेकरांनो जरा बारकाईनं लक्ष द्या. शंकूचं वक्र पृष्ठफळ काढण्याचं सूत्र पाय आर एच, हा एच म्हणजे तिरकस उंची, या पायची किंमत बावीस सप्तमांश गुणीला तळाची त्रिज्या सात, आर म्हणजे त्रिज्या रेडियस, ओके, आणि एच म्हणजे हा एच म्हणजे शंकूची ही तिरकस उंची पंचवीस. या सातला हे सात गायब, बावीस गुणीला पंचवीस हा गुणाकार पाचशे पन्नास चौरस सेमी हे शंकूचं वक्र पृष्ठफळ. लेकरांनो लक्ष द्या. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. शंकू ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.